पुणे म्हाडाची जी लॉटरी आलेली आहे 4186 घरांची, या घरांच्या लॉटरीमध्ये जे घरे सांगण्यात आलेले आहेत पुणे महानगरपालिकेमधील असलेले प्राईम लोकेशनची घरे आहेत, काही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमधील प्राईम लोकेशनची घरे आहेत. 15% सर्वसमावेशक योजना, 20% सर्वसमावेशक योजना, जी MHARDAची सुद्धा गृहनिर्माण योजना असते, कारण की MHARDA जी जागा असते ती जागेमध्ये घरं बांधते आणि ती विकत असते. ही MHARDA गृहनिर्माण योजना आली, त्याच्यामध्ये पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण ह्या सुद्धा योजना झाल्या. 11 सप्टेंबरला सुरुवात झालेली आहे, त्याची 31 ऑक्टोबर ही शेवटची तारीख आहे. या लॉटरीमध्ये आपल्याला जर भाग घ्यायचा असेल तर याची जी हाऊसिंग MHARDA ही जी वेबसाईट आहे तिथे जाऊन आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतात, तिथे आपले डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात. त्याच्यानंतर मग यांचा ड्रॉ होत असतो, ड्रॉ झाल्यानंतर मग आपल्याला घरे मिळत असतात. ही MHARDA लॉटरीमध्ये आपल्याला घरे घेण्याची एक प्रोसेस आहे, म्हणजे याच प्रोसेसने आपल्याला MHADAची घरं घेता येतात. काही घरं हे FCFS म्हणजे फर्स्ट कम फर्स्ट सर्वची सुद्धा घरे असतात की आपल्याला तिथं जाऊन लोकेशनला जाऊन तिथे सुद्धा आपल्याला घर बुक करता येतात किंवा तो ऑनलाईन फॉर्म असतो FCFS MHARDA housing या साईटवरती जाऊन तिथे आपण रजिस्ट्रेशन करून तिथे ज्या लोकेशनची घरे दिसतात आपण तिथून ते अप्लाय करू शकतो. ही दुसरी प्रोसेस झाली, फर्स्ट कम फर्स्ट सर्व, प्रथम येणाऱ्याला प्रथम प्राधान्य, ही घरे असतात. पण जस्ट MHADAचं जे पोर्टल आहे त्याच्यावरती जी या जाहिरातीबद्दल जी अपडेट आलेली आहे, जे 37 पेजेसची जी जाहिरात आहे त्याच्यामध्ये ही पूर्ण माहिती आलेली आहे की MHARDA जर घर घेसाल तर सावधान. जे MHADAचे अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की तुम्ही MHADAचं घर घेताना तुमच्यासोबत फसवेगिरी होऊ शकते. तर ही त्या बातमी का आहे हे आपण बातमी पाहणार आहोत. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असे CIDCO आणि MHARDA लॉटरीचे जे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातात. तर चला आपण त्या बातमीकडे वळू. बघा, साईडला बातमी लावलेली आहे, सर्व नागरिकांना तसेच विकासकांसाठी महत्त्वाची सूचना. पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाकडून सोडती संदर्भात निर्गमित करण्यात येणारे सूचनापत्र, देकारपत्र तसेच पैसे भरणा केल्याच्या पावत्या व संगणकीकृत पद्धतीने अर्जदारांच्या लॉग इनमध्ये निर्गमित करण्यात येतील. तरीही त्याबाबत साशंकता असल्यास सदर कागदपत्रांची या कार्यालयाकडून खातरजमा करून घेऊ शकतात. या लॉटरीमध्ये आपल्याला जसा फॉर्म भरला तसा आपण जर विनर झालो तर आपल्याला सर्व जे नंतरचे जे डॉक्युमेंट असतात MHADA लॉटरीमध्ये, त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम जे सूचनापत्र येते, त्यानंतर देकारपत्र येतात, त्यानंतर पैसा भरणा केल्याच्या पावत्या, हे सर्व तुम्हाला जे MHADAच्या साईडवरती जिथून तुम्ही फॉर्म भरला त्या पोर्टलच्या आतमध्येच येत असतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. याबद्दल तुम्हाला जर दुसऱ्याकडून जर कोणी तुम्हाला म्हणत असेल की आम्ही MHADAचं घर लावून देतो, आम्हाला तुम्ही एवढी रक्कम द्या, आमची ओळखी आहे, तर तुम्ही या हे जे सांगतात यांच्या फसवेगिरीला तुम्ही त्याच्यामध्ये त्यांना सपोर्ट नका करू, म्हणजे तुम्ही त्यांच्या जे सांगतात त्यांना बळी नका पडू. त्यानंतर पुढे सुद्धा त्यांनी बातमी सांगितलेली आहे. पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाने या योजनेअंतर्गत सदनिकांच्या वितरणासाठी किंवा याबाबतच्या कोणत्याही कामासाठी कोणत्याही प्रतिनिधी, सल्ला देणारा व प्रॉपर्टी सॉफ्टवेअर एजंट म्हणून नेमलेले नाही. MHARDA लॉटरीमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तर तुम्ही त्यांच्या ऑनलाईन साईटवरती जाऊनच तुम्ही भरू शकता. त्यांनी कुठेही प्रॉपर्टी एजंट नेमलेले नाही, सल्लागार नेमलेले नाही की तुम्हाला सांगतील की या आमच्या ऑफिसमध्ये फॉर्म भरा, त्यानंतर आम्ही तुम्हाला म्हाडाचं घर लावून देऊ. म्हाडाचं घर असं मिळत नाही. म्हाडाचा फॉर्म भरावा लागतो, त्याच्यानंतर सर्वांच्या फॉर्मचा एक ॲप्लिकेशन नंबर येतो, त्याच्यानंतर त्यांच्या सॉफ्टवेअरद्वारा हे तुम्हाला त्याचं घर लागलं जातो. आणि जेव्हा तुम्हाला घर लागते तेव्हा तुम्हाला एक टेक्स्ट मेसेज येतो, त्यानंतर तुम्हाला मेल येतो, जो ईमेल ID आणि मोबाईल नंबर दिलेला असतो त्याच्यावरती. परत तुम्ही जिथं पोर्टलला लॉग इन करता त्या पोर्टलवरती जिथं तुम्ही फॉर्म भरले मग आपल्याच्या ऑप्शनमध्ये जिथं तुम्हाला तिथं विनर नो विनर असं ऑप्शन येत असते. तर हे गोष्टी तुम्ही समजून घ्या. अर्जदारांनी कोणत्याही अनधिकृत व्यक्तीशी परस्पर पैशांचा व्यवहार केल्यास त्याला पुणे मंडळ व MHARDA जबाबदार राहणार नाही. मी तुम्हाला पहिलेच सांगलं व्हिडिओच्या सुरुवातीला की तुम्हाला जर कोणीही पैसे म्हणत असेल की आम्हाला पैसे द्या, एजंट म्हणत असतील, तर तुम्ही त्याला बळी पडू नका. MHADAने सगळं क्लिअर कटमध्ये त्यांच्या PDF मध्ये सांगितलेलं आहे की जर तुम्ही असे बळी पडणार तर त्याला MHARDA आणि पुणे मंडळ याला जबाबदार राहणार नाही. दलाल व्यक्ती परस्पर अर्ज विक्री किंवा MHADAच्या नावे पैसे उकळणे किंवा फसवणूक करणे इत्यादी बाबी करताना आढळल्यास पुणे अधिकारी पुणे मंडळ यांच्या कार्यालयास कळवावे. जर तुम्हाला असं जर कोणी करताना दिसत असेल आणि म्हणत असेल की आम्ही तुम्हाला घर लावून देतो, तुम्ही आम्हाला एवढी रक्कम द्या, तर जर असं जर करत असेल तर MHARDA स्वतः सुद्धा तुम्हाला सांगत आहे पुणे महामंडळ की तुम्ही आमच्याकडे या आणि आम्हाला सांगा की ही व्यक्ती अशा पद्धतीने आमच्याकडून पैसे उकळत आहे. तर ही आपल्याला जे म्हाडाचं घर घेताना जी प्रोसेस आहे ती प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. या व्हिडिओच्या व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न निर्माण झाले असेल, तर तुम्हाला जर काही अनुभव आले असेल तुम्ही निश्चिंत राहा, हमखास कमेंट करा, आपण त्या कमेंटला उत्तर देऊ. भेटू तसा एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.